श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अ, मी सोनाली. अ, आज मी तुम्हाला सगळ्यांना अ, माझा वैयक्तिक जीवनातला जो अनुभव आहे तो मी सगळ्यां सगळ्यांना सांगणार आहे. अनुभव असा होता की औरंगाबाद या शहरामध्ये आम्ही तीन वर्षापूर्वी आलेलो आहोत. हा माझा मुलगा आहे अभय. जोपर्यंत हा अ, चार वर्षांचा होता, चार वर्षांपूर्वी चार वर्षांचा होता, तर त्या त्यावेळेस त्याला बोल बोलण्याची जी समस्या होती ती खूप मोठी समस्या होती आमच्यासाठी. त्याला बोलता येत नव्हतं, एकही शब्द तो आईसुद्धा म्हणू शकत नव्हता. सो तीन वर्षापूर्वी आम्हाला केंद्रातनं मार्गदर्शन मिळालं. केंद्रामध्ये सांगितलेल्या सगळ्या ज्या सेवा आहेत, जे मार्गदर्शनाने दिल्या, त्या सेवेंचा अनुभ अनुभव आम्ही घेतला. सेवा खूप छान दिलेल्या. त्या सेवेमध्ये एक महत्त्वाची सेवा त्यांनी सांगितली की दर शनिवारी पिंपळाच्या झाडावरती साधं तुरीचं डाळ आणि वरण भाताचं नैवेद्य पिंपळाच्या झाडाखाली ठेवायला सांगितलं. ह्या पाच शनिवारी मी ह्या सेवा केल्या आणि सोबत प्रज्ञाविवर्धन स्तोत्र जे आपल्या केंद्रातनं सांगितलं त्याप्रमाणे मी नियमित त्याच्याकडनं बोलून घेतलं. एक सव्वा महिना लागला, म्हणजे आम्हाला कालावधी दिला होता चाळीस दिवसांचा. चाळीस दिवसांच्या आत त्यांनी एक शब्द ज्यावेळेस तो म्हटला, पहिला शब्द त्याचा होता श्री स्वामी समर्थ. तो आई म्हटला नाही, बाबा म्हटला नाही, पण श्री स्वामी समर्थ हा त्याचा पहिला जो त्याच्या उच्चारला गेला एकदम स्पष्ट, काही न घाबरता, कुणीही त्याला सांगितलं नाही, असा छान अनुभव आम्हाला मिळाला. आज तो सहा वर्षांचा आहे. तर ह्या दीड वर्षामध्ये तो खूप सुंदर आणि छान सगळं काही वाक्य पूर्ण बोलतोय. ही आमच्यासाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.